देगी छत्रपती के धरती पर छत्रपती संभाजी महाराज के मैदान में मेवीर छत्रपती संभाजी महाराज के सम्मान में दल मैदान औरंगजेब की खबर खुदेगी छत्रपती पर औरंगजेब की खबर खुदेगी छत्रपती के धरती पर नवी मुंबईमध्ये औरंगजेबाच्या विरोधात बजरंग दल आक्रमक नवी मुंबईमध्ये औरंगजेबाच्या कबरी विरोधात विश्व हिंदू परिषद व बजरंग दल आक्रमक झालेत वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाच्या माध्यमातून निषेध करण्यात आलाय लवकरात लवकर औरंगजेबाची कबर काढून टाकावी अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरू असं कार्यकर्त्यांनी म्हणत आंदोलन केलंय यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली असून मोठ्या संख्येने विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाचे कार्यकर्ते उपस्थित होते त्यासोबत पोलिसांचा फौजपाटा देखील तैनात करण्यात आला होता उजबेकिस्तानातला जो परकीय आक्रमक होता औरंगजेब ज्याने या देशावरती या भारतातील असंख्य मंदिरं तोडली कित्येक महिलांच्या आबरू उठल्या आणि इथला देश विध्वंस करण्याचा प्रयत्न त्याने केला आणि अशा औरंगजेबाची कबर आपल्या छत्रपती संभाजीनगर मधल्या खुलताबाद येथे त्या ठिकाणी आहे त्या खुलताबाद येथील कबरीच्या भोवती मोठ्या प्रमाणात अतिक्रमण करून तिथला जो स्थानिक जिहादी समाज आहे तो तिथे त्याचं महिमा मंडण करतोय त्याच्या विरोधात आज विश्व हिंदू परिषद अंतर्गत बजरंग दलाच्या वतीने आंदोलन हे हाती घेण्यात आलेलं आहे जसं की आपल्या सगळ्यांना माहीत असेल या महाराष्ट्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील यांनी सुद्धा त्यांच्या भाषणात विधानभवनात हे सांगितलं की ही औरंगजेबाची खबर आम्ही उघडून काढू परंतु विश्व हिंदू परिषद अंतर्गत बजरंग दलाचं सुद्धा हेच म्हणणं आहे की लवकरात लवकर जी काही कायदेशीर प्रक्रिया असेल ती पूर्ण करावी आणि हे औरंगजेबाची कबर लवकरात लवकर काढून टाकण्यात यावी ह्या मागणीसाठी हे राज्यव्यापी आंदोलनाचा हा पहिला टप्पा आहे हा बजरंग दलाने घेतलेला एक मोठा आंदोलनाचा भाग आहे हा पहिला टप्पा जरी असला ह्याच्या पुढे आम्ही साधारण एक महिन्याचा वेळ सरकार या सरकारला दिलेला आहे या सरकारने हे विसरू नये की यावेळी जे विधानसभेत यांना यश प्राप्त झालेलं आहे हे सरकार जे स्थापन झालेलं आहे ह्याच्यामध्ये फक्त आणि फक्त इथल्या हिंदू समाजाचा आणि हिंदुत्वादी कार्यकर्त्यांचा सहभाग आहे त्यामुळे लवकरात लवकर एक महिन्याच्या अवधीमध्ये तुमची जी काही प्रक्रिया असेल केंद्र शासनाची असेल किंवा पुरातत्व खात्याची असेल ती पूर्ण प्रक्रिया आपण पूर्ण करावी आणि लवकरात लवकर ती औरंगजेबाची कबर ज्या पद्धतीने सरकारने निवेदन केलेल्या विधानसभेत त्या पद्धतीने काढण्यात यावी अन्यथा या बजरंग दलाच्या आंदोलनाचे पुढचे टप्पे ठरलेले आहेत एक महिन्यानंतरच्या अवधीनंतर जर का ही कबर हटली नाही तर विश्व हिंदू परिषद अंतर्गत बजरंग दलाने हा चंग बांधलेला आहे की चलो संभाजीनगरचा नारा देत बजरंग दलाचे प्रत्येक बजरंगी आणि विश्व हिंदू प्रत्येक कार्यकर्ता आज संभाजीनगरमध्ये जाईल आणि त्याच्यानंतर जी कार सेवा होईल त्याच्यामध्ये ही कबर कुठेही राहणार नाही ह्याची काळजी सुद्धा प्रशासनाने घ्यावी आणि त्यासाठी आमची ही त्या, त्या आम मागणी आहे की स्वतःच आपण सरकारने हे जे, हे जे, जे थर्ग आहे हे गुलामगिरीचे लक्षण आहे या हिंदू समाजावरती या देशावरती गुलामगिरीचे लक्षण आहे हे थडग ते, ते थडग लवकरात लवकर काढावं आणि हे मानसिक गुलामगिरीचं जे लक्षण आहे हे पूर्ण हिंदुस्थानातून मिटवून टाकावं अशी आमची विश्व हिंदू परिषद अंतर्गत बजरंग दलाची आग्रही मागणी आहे आणि त्यासाठी आज छत्रपती श्री शिवाजी महाराज चौक वाशी या ठिकाणी शिवजयंतीच्या दिवशीच आम्ही हे आंदोलन हाती घेतलेलं आहे आणि हे आंदोलन असंच पुढे चालणार आहे